माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
ध्वज हो मैदानावर इतकं सुंदररित्या आले, म्हणजे आजकाल मी बघण्यामध्ये असं एवढं फास्ट कधीच आले नाही आणि न विग निर्विघ्नपणे आले नंदीध्वज. होमविधी बी चांगला झाला. तर माझा जो भाकणूक आहे, वासरूना कुठल्या याला नुसतं तोंड लावला, मलमिश्रण नाही किंवा मलमूत्र नाही आणि वासरू शांत होता. त्यामुळं आमचा अंदाज असा आहे की वासरानं शांत म्हणजे गेल्या वर्षी जी परिस्थिती आहे तेच राहणार असं मला वाटतं. तर आमच्या अंदाजानं स्थिर होईल असं मला वाटतं आहे.
पीक पाणी चांगलं होणार, रोगराई
होणार होणार रोग वासरू शांत असल्यामुळं भीतीचं वातावरणच नाही, हे महत्त्वाचं आहे.
नाही, रोगराई कुठली?
वासरू शा वासरू शांत असल्यामुळं भीतीचं वातावरण बिलकुल.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.